जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण शुद्ध ज्ञान निरूपण पाहत आहे. शुद्ध ज्ञानाबद्दल समर्थांनी आपल्याला एक एक करून आता लक्षणं सांगायला सुरुवात केली आहे. सुरुवात त्यांनी केली ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पहावे आपणासी आपण. आणि काल आपण विषय पाहिला की हे आपल्याला आपणच पाहणं, यामध्ये जे काही आडवं येतं त्याला दूर करावं लागतं. आडव्या येणाऱ्या गोष्टी जिथे नाहीत तिथे ज्ञान आहे असं समर्थांनी सांगितलं. काल एक महत्त्वाची ओळ आलेली, जेथे दृश्य प्रकृती सरे. दृश्याचं भान जोपर्यंत आहे तोपर्यंत ज्ञानाची खूण नाही आणि ज्ञानाच्या तिथे दृश्य नाही. या दृश्य या विषयाकडं जरा खोलवर आपण पाहूया. सर्वसामान्यतः आपण असं समजतो की आपल्या डोळ्याला जे दिसतं ते दृश्य. अर्थात हा अर्थ चुकीचा पण नाही. डोळ्याला दिसतं ते दृश्य हा अगदी बरोबर अर्थ आहे. पण अशीच आपली सर्व इंद्रिये आहेत. उदाहरणार्थ जिभेला चव कळते, आपल्या त्वचेला स्पर्श कळतो, कानांना ऐकू येतं, तसंच आपलं मन विचार करतं, बुद्धी निर्णय घेते, तर्क करते, आपल्या अंतःकरणामध्ये भावभावना उत्पन्न होतात. कुणी आपल्याला मान दिला, आपल्याला बरं वाटतं, ते आपल्या अंतःकरणामध्ये वाटतं. कुणी आपला अपमान केला तर तो अपमान आपल्याला जिथे जाणवतो ते अंतःकरणच असतं. सुखाची अनुभूती, दुःखाची अनुभूती अंतःकरणामध्ये उमटते, चित्तामध्ये उमटते. एकूण काय, प्रत्येक गोष्ट यातील इंद्रिय आहे. जशी हात, पाय, कान, नाक, डोळे आहेत, त्वचा आहे, तशीच आपलं मन, बुद्धी, चित्त, अहंकार ही आपल्या आतील सूक्ष्म इंद्रिये आहेत. दिसणारं दृश्य जसं डोळ्यांचा विषय आहे, तसंच होणारा स्पर्श हा त्वचेचा विषय आहे. त्यामुळे त्वचेच्या सापेक्ष स्पर्श हे दृश्य आहे. तसंच जिभेच्या सापेक्ष चव हे दृश्य आहे. आवाज हे कानांच्या सापेक्ष दृश्यच आहे.
आपल्या अंतःकरण पंचकाच्या बाबतीतही हा नियम लागू पडतो. मनाचं दृश्य काय तर विचार, निर्णय म्हणा, तर्क म्हणा, हे बुद्धीच्या सापेक्ष दृश्य आहे. आपल्या आत उमटणाऱ्या भावभावना हे अंतःकरण म्हणा, चित्त म्हणा, याच्या सापेक्ष दृश्यच आहे. आपल्याला आपल्या असणेपणाची, आपल्या अस्तित्वाची जाणीव देहबुद्धीनं आहे. मी म्हणजे अमुक जातीचा, अमुक नावाचा, अमुक घराण्याचा, स्त्री किंवा पुरुष, ही जी आपल्याला जाणीव आहे ही अहंकाराच्या सापेक्ष आहे. त्यामुळे अहंकाराचं हे दृश्यच आहे. असं आपण प्रत्येक पातळीवरती दृश्यामध्ये आहोत. अहंकारानं दृश्यामध्ये, अंतःकरणानं, चित्तानं, मनानं, बुद्धीनं आपण पूर्णपणे दृश्यामध्ये आहोत. बाहेरील इंद्रिये तर डोळ्यांना दिसतात, स्थूल आहेत. त्या इंद्रियांमार्फतही आपण दृश्यामध्येच ओढले गेलेलो आहोत. ही आपली जी संपूर्ण धाव आहे यालाच बहिर्मुखता असं परमार्थामध्ये म्हणतात. मनाकडे जर आपण नीटपणे पाहिलं तर आपल्या मनामध्ये विचार आहेत, संकल्प विकल्प आहेत. संकल्प विकल्पात्मकम मनः अशी मनाची व्याख्याच आहे. हे मनाचं स्वरूप मनाची बहिर्मुखता दर्शवतं. चित्तामध्ये कशा न कशाचं तरी चिंतन आहे. आत्ता आपण निरूपण ऐकत आहोत तरीसुद्धा आपल्या मनामध्ये विषयांचं चिंतन आहे. इथून काय करायचं आहे, आता काय खायचं आहे, कोण काय आपल्याला बोललं, आपण कसं वागणार वगैरे वगैरे. ही सर्व आपल्या चित्ताची बहिर्मुखताच आहे. खरं म्हणजे आपल्या ठिकाणी आत्मस्वरूप अधिष्ठित आहे. कालच्या निरूपणात आपण पाहिलं की आपल्या सर्व गोष्टींचा पाया आत्मा आहे. असं असून सुद्धा आपण आपल्या देहाला सत्यत्व देतो. हा देह म्हणजे मी अशा भावनेनं नव्हे दृढ भावनेनं वागतो. हे आपल्या अहंकाराचं बहिर्मुखत्व आहे. स्थूल इंद्रियांची तर गोष्टच सोडा. त्वचा म्हणा, हातपाय म्हणा, डोळे, कान, नाक म्हणा, यांना बाहेरच्याच विषयांचं ज्ञान होतं. एकूण काय दोन पद्धतीची ही जी इंद्रिये आहेत, बाहेरील स्थूल इंद्रिये आणि आतील अंतःकरण स्वरूपाची सूक्ष्म इंद्रिये, या इंद्रियांना ज्या त्या प्रांतामध्ये अनुभवाचं स्वातंत्र्य आहे. आतील अनुभव अंतःकरण पंचकाला होईल तर बाह्य अनुभव स्थूल इंद्रियांना होईल. तो तो अनुभव त्या त्या इंद्रियासाठी दृश्य आहे.
पण हे सगळं खूप वरती वरती घडत आहे असं अध्यात्मशास्त्र सांगतं. अशी कल्पना करा की नदीमध्ये आपण खूप खोलवर गेलेलो आहोत. थोडंसं खोलवर गेल्यानंतर आपल्याला पाण्याची हालचाल जाणवते, पण जसजसं आपण आणखी खोल जाऊ लागतो तसतसं पाणी शांत होतं. पाण्याची हालचाल, पाण्यामधल्या लाटा, तरंग, बुडबुडे हे सगळं खूप वरती वरती राहतं. आपण पाण्यात खोलवर ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी ना तरंग असतो ना लाट असते, तिथे शांतता असते. पण आपण वरती पाहिलं तर वरती किंचित सूर्यप्रकाश दिसतो जो पाण्यातून आत आलेला असतो. त्या सूर्यप्रकाशामध्ये वरच्या बाजूला हलणारं पाणीसुद्धा दिसतं. हे जसं घडतं तसंच आपल्या आत्मस्वरूपाच्या बाबतीत आहे. आपल्या आत खोलवर आपलं आत्मस्वरूप शांतपणे बसलेलं आहे, स्थापित झालेलं आहे. वरती होणाऱ्या या सर्व हालचाली आहेत ज्या इंद्रियांच्या मार्फत घडतात. आता इंद्रियांमध्ये सगळी आली बरं का, बाहेरील पण आणि आतील पण. याचा अर्थ असा की या इंद्रियांच्या पलीकडे हा आत्मा जाऊन बसलेला आहे. म्हणूनच काल समर्थांनी जेथे दृश्य प्रकृती सरे असे शब्द वापरले. हे सगळं बाजूला केलं की तो दिसतो. आता कालपर्यंत आपण चार ओव्या पाहिल्या. पाचव्या ओवीमध्ये समर्थ काय म्हणतायत पहा. सुरुवातच त्यांनी जेथे नाही दृश्यभान अशी केलेली आहे. ते म्हणतात, जेथे नाही दृश्यभान, जेथे जाणीव हे अज्ञान, विमळ शुद्ध स्वरूप ज्ञान यासी बोलिजे. खरं म्हणजे स्वरूप ज्ञान किंवा ज्ञान या शब्दाच्या आधी शुद्ध म्हणा, विमळ म्हणा असे शब्द घालण्याची गरज नाही. मग समर्थांनी हे शब्द का घातले असतील? कारण आपल्या ज्ञानाच्या संकल्पना दूषित आहेत म्हणून. आमचे दागिने शुद्ध सोन्यामध्ये बनवलेले असतात असं सोनाराला सांगावं का लागतं? कारण अशुद्ध सोनं नावाची गोष्टसुद्धा बाजारात आहे म्हणून. तसंच आपण जे बहुधा ज्ञाननिरूपणामध्ये पाहिलं की ज्ञानांचे कोणकोणते प्रकार प्रचलित आहेत ते सर्व अशुद्ध ज्ञानामध्ये येतात. ते काही खरं ज्ञान नव्हे. खरं ज्ञान समर्थांच्या भाषेत आपणच आपल्याला जाणणं हे आहे. आत्मज्ञान हे आहे, स्वरूपज्ञान हे आहे. पण त्या बाबतीत बाहेर अस्तित्वात असलेल्या गैरसमजांमुळे किंवा अशुद्ध ज्ञानाच्या प्रचारामुळे विमळ, शुद्ध असे शब्द समर्थांना वापरावे लागतात.
या आत्यंतिक शुद्ध स्वरूपाच्या ज्ञानाची खूण समर्थांनी सांगितली. जेथे नाही दृश्यभान, जेथे जाणीव हे अज्ञान. तिथे दृश्यभान का असत नाही हे आपण आत्ताच पाहिलं, कारण त्या सगळ्या दृश्याच्या तळाशी तो आत्मा आहे, त्या तळाशी ते स्वरूप आहे. तिथे जर लाट आली तर तो तळ ठरेल का? जसं की काल आपण पाहिलं, एकाच वेळी स्त्री कुमारिका आणि गर्भवती असू शकत नाही. ती गर्भवती आहे याचा अर्थच असा की ती कुमारिका नाही. तसं जर त्या ठिकाणी लाट असेल, हालचाल असेल, बुडबुडे असतील तर मग तो पाण्याचा तळ नाही, तो पाण्याचा वरचा भागच झाला ना. तसंच जिथे दृश्याचं भान आहे तिथे आत्मस्वरूपाची प्रचिती नाही, कारण दृश्याचं भान मुळातच आपली बहिर्मुखता दर्शवते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लाईटचा शोध थॉमस एडिसननं लावला. या शास्त्रज्ञाची एक गोष्ट आहे, तो त्याच्या चिंतनामध्ये, अभ्यासामध्ये मग्न असायचा. एकदा असाच अभ्यास करत बसला होता. खाण्यासाठी त्याच्या बायकोनं त्याच्या शेजारी जेवण आणून ठेवलं. हा अभ्यासातच मग्न. थोड्या वेळानं त्याचा मित्र त्याला भेटायला आला. तो त्याच्याशी काहीतरी बोलला. ते जेवायला जे ठेवलेलं होतं त्यातलं त्यानं काही खाल्लं आणि तो निघून गेला. नंतर थॉमस एडिसननं जेव्हा ते जेवणाचं ताट पाहिलं तेव्हा काही गोष्टी त्याला कमी दिसल्या. त्यानं विचार केला, बहुतेक आपलं जेवण झालं असेल, आणि परत तो अभ्यासाला लागला. ही गोष्ट काय दर्शवते? अंतर्मुखता दर्शवते. त्याला हे भानच नव्हतं की आपल्यापाशी जेवण आणून ठेवलं, कुणीतरी आपल्याला भेटायला आलं, त्याच व्यक्तीनं त्यातलं अन्न खाल्लं आणि म्हणून ते अन्न कमी झालेलं आहे. आपलं अजून जेवणच झालेलं नाही, आपण काही खाल्लेलंच नाही. थॉमस एडिसन त्याच्या अभ्यासामध्ये, त्याच्या चिंतनामध्येच गर्क होता. आता खरं म्हणजे त्याची इंद्रिय त्याच्याजवळ आहेत, डोळे आहेत, कान आहेत, त्वचा आहे, सर्व काही आहे. त्याला ही जाणीवसुद्धा आहे की आपण अस्तित्व रूपानं आहोत. पण अंतर्मुखतेमुळं ती जाणीव आत वळलेली आहे, बहिर्मुख नाही. त्यामुळं बाहेर जे काही घडतं त्याचं भान त्याला नाही. याला म्हणतात दृश्याचं भान जाणं. अर्थात ही गोष्ट आपल्याला विषय समजावा या दृष्टीनं सांगितली. नुसतंच दृश्याचं भान गेलेलं असेल आणि तिथे आत्मचिंतन नसेल तर आत्म्याचा अनुभव येणार नाही.
नुसतं दृश्याचं भान मग आपलं झोपेतही जातं, बेशुद्धीतही जातं, पण असं दृश्यभान गेल्यानं स्वरूपज्ञान होत नाही. स्वरूपज्ञानासाठी समर्थांनी दृश्यभान जाणे हे तर सांगितलं, पण तिथे त्यांनी हेही सांगितलं की जेथे जाणीव हे अज्ञान आहे. जसं दृश्याचं भान आपली बहिर्मुखता दर्शवतं, तसं जाणीवेचं ज्ञानही आपली बहिर्मुखताच दर्शवतं. असं पहा, आपण जपाला बसलो, अगदी दोन तास एकाग्रतेनं जप केला. जप झाल्यानंतर कोणी आपल्याला विचारलं की काय करत होतास, तर आपण म्हणतो जपाला बसलो होतो. आता झोपेचं उदाहरण पाहू. आपण झोपी गेलो, अगदी शांत आठ दहा तास झोप झाली. झोप झाल्यानंतर आपण म्हणतो शांत झोप झाली, बरं वाटलं. कुणी विचारलं काय करत होतास, तर आपण म्हणतो झोपलो होतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की जाणीव रूपानं आपली स्मृती आपल्याजवळ अखंड असते. आपण काय करतो आणि काय नाही हे ज्याला कळतं तो अखंडत्वानं आपल्या आत जागा आहे. तोच जर झोपला असता तर त्याला हे कळलं नसतं की आपण झोपलो होतो. तोच जर झोपला असता तर त्याला हे कळलं नसतं की आपण नामस्मरणाला बसलो होतो. दोन्ही गोष्टी त्याला कळतात. जागेपणी आपण जे करतो त्याचाही तो साक्षी आहे, आपल्या निद्रेचाही तो साक्षी आहे. इतकंच नव्हे, जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या या चारही अवस्थांचा तो साक्षी आहे. हा जो साक्षी आहे तोच आत्मा आहे आणि तेच आपलं खरं स्वरूप आहे. पण गंमत अशी होते, ज्यावेळी आपण दृश्यामध्ये बहिर्मुख असतो त्यावेळी आपण या आपल्याच स्वरूपाकडे पाठ फिरवतो आणि आपल्या अहंकाराला जवळ घेतो. रामकृष्ण परमहंस एके ठिकाणी बसले होते. काही मुले समाधी लावून बसली होती. त्यांना समाधी लावायला शिकवणारे योग शिक्षक तिथे होते. रामकृष्णांनी विचारलं, मुलं काय करत आहेत? शिक्षक म्हणाले, मुलांना समाधी लावली आहे, पाच मिनिटांनी डोळे उघडतील. रामकृष्ण म्हणाले, मुलांना पाच मिनिटे झालेली कळणार कशी? असं म्हणाले आणि ते हसायला लागले. त्यांच्या या बोलण्यामध्ये अर्थ खूप गहन आहे. जर आपण जाणीवेमध्ये आहोत तर आपल्याला भान आहे असा अर्थ स्पष्ट आहे, आणि जर जाणीवेमध्ये नाही तर आपल्याला भान नाही असाही अर्थ स्पष्ट आहे.
लहान मुले दंगा करत करत झोपी जातात पहा. ती कुजबूज करत असतात, दंगा करत असतात. वडील जोरानं ओरडतात आणि झोपा रे म्हणून सांगतात. मुले म्हणतात झोपतो झोपतो. पाच एक मिनिटं झाल्यानंतर चुळबुळ कमी होते. वडील विचारतात झोपला का? मुले म्हणतात झोपतोय झोपतोय. झोपलेली असतात का ती? अर्थातच जागी असतात. असाच काही काळ जातो आणि मग वडील पुन्हा विचारतात झोपला का? आता कोणीच काहीही बोलत नाही. याचा अर्थ मुले झोपी गेली. मी झोपलो आहे असं जो म्हणेल तो झोपला आहे असा अर्थ होईल का? मुळीच नाही. ज्या अर्थी तो म्हणत आहे की मी झोपलो आहे त्या अर्थी तो जागाच आहे. तसंच ज्या अर्थी जाणीव आहे त्या अर्थी आत्मज्ञान नाही. याचाच अर्थ असा की जाणीव हे आत्म्याच्या सापेक्ष अज्ञान आहे. जसं आपण मगाशी पाहिलं की डोळ्यांच्या सापेक्ष दृश्य काय असेल तर दिसणारं दृश्य, कानांच्या सापेक्ष दृश्य काय असेल तर ऐकू येणारा आवाज, विचार हे मनाच्या सापेक्ष दृश्य, या सर्व दृश्य गोष्टी जाणीवेमध्ये येतात. याचा अर्थच असा की जोपर्यंत जाणीव आहे तोपर्यंत आत्म्याचं ज्ञान नाही. जाणीव आहे याचाच अर्थ आत्म्याचं अज्ञान आहे. म्हणून समर्थ म्हणतात, जेथे जाणीव हे अज्ञान. मला माहीत आहे हीच खूण आहे मला माहीत नसण्याची. पुरातन काळी गुरुकुल पद्धतीनं शिक्षण घेण्याची प्रथा होती. गुरूंकडून शिक्षण घ्यायचं, बारा वर्ष तिथं राहायचं आणि मग बाहेर पडायचं. गुरूंनी विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली. परीक्षेमध्ये एकच प्रश्न होता, हे ब्रह्म कुणाला कळलं? गुरूंनी प्रश्न विचारला. काही विद्यार्थ्यांनी हात वर केला. गुरु म्हणाले, ज्यांनी हात वर केलेला आहे ते नापास. काय अर्थ या गोष्टीचा? मला ब्रह्म कळलं असं जो म्हणतो त्याला ते कळलं नाही असाच त्याचा अर्थ होतो. मी झोपलो आहे असं झोपलेल्या माणसानं सांगितल्याप्रमाणे हे आहे. तसंच आपण जाणीवेमध्ये आहोत याचा अर्थच आपण आत्मस्थितीमध्ये नाही आहोत. म्हणून समर्थ म्हणतात, जेथे नाही दृश्यभान, जेथे जाणीव हे अज्ञान, विमळ शुद्ध स्वरूप ज्ञान यासी बोलिजे. माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, जाणीव नेणीव भगवंती नाही, हरि उच्चारणी पाही मोक्ष सदा. भगवंत जाणीवेच्या आणि नेणीवेच्या पलीकडील आहे असं माऊलींचं स्पष्ट सांगणं आहे. तेच समर्थ आपल्याला इथे सांगत आहेत. त्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जाणीव हे अज्ञानच आहे.
मला कळलं ही झाली जाणीव आणि मला कळलं नाही किंवा कळत नाही ही झाली नेणीव. पण या दोन्ही स्थितींमध्ये मला हा शब्द आहे, मी तिथे आहे आणि हा मी आत्मज्ञानाच्या आड येतो. श्री महाराज म्हणतात, आपल्याला विसरल्याशिवाय भगवंत कळत नाही आणि भगवंत कळला की खरा मी कळून येतो. किंवा दुसरे एके ठिकाणी श्री महाराज म्हणतात, मी कोण हे कळलं की देव कोण हे कळून येतं आणि मग मी तिथे राहतच नाही. हे जे महाराजांचं वाक्य आहे तेच समर्थांनी इथं सांगितलेलं आहे की हे जे ज्ञान आहे ते आत्मज्ञान अत्यंत विमळ शुद्ध असं स्वरूप ज्ञान आहे. ते तोपर्यंत नाही जोपर्यंत दृश्यभान आहे, जोपर्यंत आपल्याला जाणीव आहे. जाणीव आपण कुणीतरी असल्याची, जाणीव आपल्या अस्तित्वाची. आपल्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला आपल्या देहबुद्धीनं आहे, इथे आपली अडचण आहे. खरं म्हणजे जाणीव ही शुद्ध स्वरूपच आहे. शुद्ध स्वरूप जाणीव हे आत्म्याचे एक रूपही आहे. पण समर्थ जेव्हा म्हणतात जेथे जाणीव हे अज्ञान, त्यावेळी अर्थातच ते देहबुद्धी सापेक्ष जाणीवेला सांगतायत. मी म्हणजे देह असं आपल्याला वाटून त्या जाणीवेमध्ये आपण जगतो हे अज्ञान आहे. त्या जाणीवेतूनच मग मला कळलं, मला समजलं, मला अनुभवाला आलं अशा पद्धतीच्या जाणीवा उत्पन्न होतात आणि ही जाणीव आत्मज्ञानाच्या आड येणारी आहे. या दोन्हींच्या पलीकडं, दृश्याच्याही पलीकडं आणि जाणीवेच्याही पलीकडं विमळ शुद्ध स्वरूप ज्ञान आहे असं समर्थ म्हणतायत. आता प्रश्न असा उपस्थित होतो की दृश्याचं भान जाणार कसं, किंवा माझ्या ठिकाणी असलेली ही जी मीपणानं आलेली जाणीव आहे ही जाणार कशी? खरं त्याला प्रामाणिकपणे एकच उत्तर आहे, सद्गुरुपदिष्ट साधना आणि सद्गुरु कृपा. पण नक्की त्या बाबतीत घडतं काय हे पण पाहणं जरुरीचं आहे. आपण दृश्य हा विषय पाहताना इंद्रिय आणि इंद्रियांचे अनुभव पाहिले. याचा अर्थ असा का की आपली इंद्रिये बंद करायची किंवा कापून टाकायची? आता मला ऐकण्याचं भानच नको म्हणून कान कापून टाकले किंवा कानात खुंट्या मारल्या, डोळे फोडून घेतले म्हणजे दिसायलाच नको, असा याचा अर्थ नाही. इंद्रियांचं दंडण इथे अपेक्षित नाही.
एखादी व्यक्ती डोळे फोडून घेईल, पण विचार करणाऱ्या मनाचं काय? हातपाय तोडून घेईल, कानात खुंट्या मारेल, पण चिंतन करणाऱ्या चित्ताचं काय? आत बसलेल्या अहंकाराचं काय? त्यामुळं दृश्य भान जाण्यासाठी अंतर्मुखताच गरजेची आहे. ही अंतर्मुखताच इंद्रिये जागच्या जागी ठेवते, पण इंद्रियांकडचे लक्ष आत्म्याकडे वळवते. जो आतच आहे तिथे आपलं जर दुर्लक्ष झालेलं असेल तर तिकडे लक्ष वळवणे इतका साधा अर्थ अंतर्मुखतेचा आहे. बाहेर असतानाही आपण आत असू शकतो याचा अनुभव आपण व्यवहारामध्ये घेतो. रस्त्याने आपण जात असतो, बरेच लोक आपल्याला आडवे जात असतात. किती जणांचे चेहरे आपण लक्षात ठेवतो. आपण काही विचार करत असू, चिंतन करत असू, तर तिकडेच आपलं लक्ष असतं. ही आपली अंतर्मुखताच आहे. हाच आपला गुण साधनेमध्ये कसा वापरायचा हे सद्गुरू आपल्याला शिकवतात, आत्म्याकडे वळायला शिकवतात. रस्त्यातून चालताना कदाचित आपण प्रपंचाचं चिंतन करू, विषयांचं चिंतन करू, एखादं गाणं वगैरे ऐकू, पण ही काही खरी अंतर्मुखता नाही. सद्गुरू आपल्याला शिकवतात की आपण कर्मांमध्ये राहूनही आपल्या आत्म्याचं अनुसंधान कसं टिकवू शकतो, नामात राहून आपण व्यवहार कसा करू शकतो. श्री महाराजांचे एक सुंदर वाक्य आहे पहा, देह प्रारब्धावर सोपवावा आणि मन भगवंताकडं लावावं. श्री महाराज आपल्याला अंतर्मुखतेचा उपायच सांगत आहेत. अंतर्मुखतेच्या या अभ्यासामुळं आपली इंद्रिये तर कर्मांमध्ये राहतात, पण आपण अंतर्मुख राहतो, त्यामुळे आपलं दृश्य भान जातं. प्रपंचाचा परिणाम जेवढा व्हायचा तेवढा आपल्यावरती होत नाही. सुखदुःखाचे हेलकावे आपल्याला बसत नाहीत. हा अंतर्मुखतेचा अभ्यास जसजसा दृढ होत जातो तसं तसं दृश्यभान आणखी आणखी जात राहतं आणि मग साधक आत्म्याच्या ठिकाणी निमग्न होऊन राहतो. तरीसुद्धा आपण हे करत आहे, आपण साधना करतो अशा स्वरूपाच्या सूक्ष्म जाणीवा राहतातच. प्रदीर्घकाल साधना केल्यानंतर एका भाग्याच्या क्षणी साधक जाणीवेच्याही पलीकडे जातो आणि त्याला स्वरूपाचा अनुभव येतो. समर्थ म्हणतायत, दोन्ही गेलं पाहिजे, दृश्यभानही आणि जाणीवही. त्यावेळी ते हेही सुचवतात आपल्याला की आपल्या जिवंतपणीच याची देही याची डोळा आपल्याला हा अनुभव येऊ शकतो. गरज आहे ती सद्गुरुपदिष्ट साधनेची, सद्गुरु कृपेची.
स्वरूपज्ञान बाहेरून कुठून आपल्या आत आणायचं नाही. आपल्याला माहीत नसलेला विषय जसा आपण पुस्तकांमधून शिकतो तसा हा विषय नाही. स्वरूप या शब्दामध्येच ते आपल्यापाशी आहे हा अर्थ दडलेला आहे. स्व अधिक रूप असं ते स्वरूप आहे. आपलंच असलेलं खरं रूप आहे. विमळ शुद्ध स्वरूप ज्ञान हे आपल्या आतच स्थित आहे, अधिष्ठित आहे. मागे जसं निरूपणांमध्ये पाहिलं तसं आपल्याच ज्या गोष्टी आपल्याच स्वरूपापर्यंत जाण्याच्या आड येतात त्या आपल्यालाच दूर करायच्या असतात. म्हणून हा आपल्याच आत करायचा एक अभ्यास आहे. श्री महाराजांचं वाक्य नाही का, परमार्थ हा स्वतःनेच स्वतःशी करायचा खेळ आहे, अभ्यास आहे. बरं, हे दृश्याचं भान आपण पाहिलं, पण ही आपली असलेली जाणीव जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या या अवस्थांना व्यापून आहे हेही आपण जाता जाता पाहिलं. जसं जागेपणी आपण जागे आहोत याचं भान आहे, तसंच स्वप्न जरी पाहिलं तरी त्या स्वप्नालाही तो साक्षी आहे. स्वप्न मी पाहिलं होतं असं आपण म्हणतो. सुषुप्ती म्हणजे गाढ निद्रेत जरी गेलो तरी गाढ निद्रा होती याचं आपल्याला स्मरण असतं, म्हणून तिथेही जाणीव आहे. आणि या सुषुप्तीच्या पलीकडे येते ती तुर्या अवस्था आहे. तुर्या अवस्थेमध्ये देहाचं भान नाही, पण आत्म्याचं भान आहे. पण तिथे मला आत्म्याचं भान आहे ही जाणीवसुद्धा आहे. त्यामुळे तुर्यासुद्धा एक प्रकारची साक्षी अवस्था आहे. याचाच उल्लेख आणि विवरण समर्थांनी पुढच्या ओवीमध्ये केलेलं आहे की ही तुर्या अवस्था साक्षी आहे म्हणजे नेमकं काय आणि कशा पद्धतीनं त्याच्याही पलीकडे आत्मज्ञान आहे. हा सर्व विषय आपण यथावकाश पाहूया. कारण काय होतं, आधीच हा आतला विषय आहे आणि समजायला कदाचित थोडासा जड आहे, त्यामुळे एकामागून एक जडपणा आपल्यावरती नको म्हणून आपण हा तुर्येचा विषय आणि ओवी पुढच्या भागात पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.